आपल्या शाळेमध्ये हे असे लाल रंगाचे सिलेंडर आहे, तर याचा उपयोग काय, कशासाठी उपयोग होतो? याचा उपयोग काय होतो? कशासाठी होतो? आग जळण्यासाठी का आग विझवण्यासाठी? विझवण्यासाठी. पण यांनी आग विझते का? आग विझते का हे आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत की खरंच याचा उपयोग होतो का. तर आपण काय करणार आहेत, अगोदर हे पेटवणार आहे आणि आग कशी विझवायची हे नुसतंच आहे शाळेमध्ये, याचा प्रत्यक्ष उपयोग कसा करायचा ते आपण आज पाहणार आहोत. तर प्रथम आपण इथं काय करायचं, आग लावली. याला या ठिकाणी असं लॉक असतं. हे लॉक आपण प्रथम काय करायचं, सील, हे सील काय करायचं, तोडून घ्यायचं. हे सील तोडल्यानंतर या ठिकाणी एक पिन असते, ती पिन आपण अशी बाजूला काढायची. बाजूला काढून झाल्याच्या नंतर आपण काय करायचं, त्याला असं दाबायचं. इथं आग चांगली पेटू द्या. विजली? आग विजली का?
तर त्यांनी आपण आग कशी विझवायची त्याचं प्रात्यक्षिक पाहूया. अशी एखाद्या ठिकाणी जर आग लागलेली असली तर ताबडतोब आपण काय करायचं, या फायर मशीनचं जे लॉक आहे ते लॉक तोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हाताने असं दाबून.